नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे गावाकडच्या आपल्या मराठी चॅनलवर. तर मित्रांनो, प्रथमतः माझं मी नाव सांग, तर माझं नाव प्रसाद लक्ष्मण शिरतोडे, राहणार ललगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा. तर मित्रांनो, कालच आपल्या चॅनलवर 1K subscriber पूर्ण झाली. तर आज लाईव्ह आलो आहे 1K special. तर मित्रांनो, पाहू शकता ज्या वातावरणावर आपला चॅनलचा म्हणजेच ज्या वातावरणात आपले जास्तीत जास्त व्हिडिओ असतात अशाच वातावरणात मी आहे आता, म्हणजेच रानात. तर मित्रांनो, 1K special आपल्या चॅनलवर 1K subscriber पूर्ण झाले. तर हा जो काही संघर्षमय प्रवास आहे याच्याबद्दलच आपण आज बोलणार आहोत. तर मित्रांनो, हा प्रवास चालू होतो लॉकडाऊनमध्ये, ज्यावेळी कॉलेज वगैरे सगळं बंद होतं आणि काही कामधंदा नव्हता, निवांतच होतो. तर अशा वेळी मग नवीनच मोबाईल घेतलेला, मग काय काम नव्हतं, मोबाईल घ्यायचा आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघत बसायचं. तर असंच व्हिडिओ बघत असताना मनात आलं की आपण दुसऱ्यांचं बघतोय तसंच आपलंसुद्धा काही दिवसानं लोक बघतील, म्हणजेच आपल्या, तर आपण सुद्धा यूट्यूब चॅनल खोलायचा असं मनात आलं. आणि यूट्यूब चॅनल खोलायला काही जास्त काय लागत नाही. तर एक जीमेल ID बनवली आणि त्याच्यावरती आपला चॅनल चालू केला. तर याच्या आधी टिकटॉक चालूच होतं, टिकटॉकची हवा होती आपल्या भारतात. तर असंच टिकटॉकचंसुद्धा प्रत्येकाला वेड होतं, असंच मलासुद्धा होतं. तर टिकटॉकवर व्हिडिओ मी बनवतच होतो, टिकटॉकवर मी होतोच.
तर टिकटॉकवर असंच व्हिडिओ बघत असताना तेव्हासुद्धा मनात आलं की आपण सुद्धा आपले व्हिडिओ बनवायचे. तर त्यावेळी टिकटॉकवर व्हिडिओ बनवायचा तर त्यावेळी फक्त नाद होता इतिहास आणि आपले राजे उमाजी नाईक यांच्यावरच मी व्हिडिओ बनवायचो आणि यांच्याबद्दलच इतिहास आणि व्हिडिओ पाहायचो. तर असंच व्हिडिओ बनवत असताना इतिहासाची आवड होतीच, तर विचार केला की आपण इतिहास सर्वांपर्यंत पोचवायचा. तर असंच इतिहासावर व्हिडिओ बनवत होतो आणि टिकटॉक आपलं चालूच होतं. त्यावेळी यूट्यूबचा एवढा नाद नव्हता, कारण टिकटॉकची हवाच होती. तर असंच काही काळानंतर कोरोना आला. कोरोनामध्ये टिकटॉक आपल्या भारतात बॅन केलं आणि टिकटॉक संपलं. तर मग टिकटॉकनंतर काय करायचं? तर तेव्हासुद्धा असंच यूट्यूब होतंच, यूट्यूबवर व्हिडिओ बघायचंच. तर यूट्यूबवर व्हिडिओ बघत असताना तिथेसुद्धा इतिहास आणि राजे उमाजी नाईक यांचा इतिहास याच्यावरच व्हिडिओ बनवायचो. तर तेव्हासुद्धा मनात आलं की आपण दुसऱ्यांचं बघतोय तसंच आपण सुरुवात केली तर तसंच यूट्यूबची नाही, पहिल्यांदा जीमेल ID खोलली आणि त्याच्यानंतर आपला यूट्यूब चॅनल चालू केला. तर त्याच्यामध्ये असंच इतिहासाचे व्हिडिओ बनवायला लागलो आणि टाकायला लागलो. पण तेव्हा मोबाईल होता रेडमी गोचा, ज्याला की स्टोरेज 16 GB होतं. तर आपला यूट्यूब चॅनल चालूच होता, पण स्टोरेज कमी असल्यामुळं एडिटिंगला ताप व्हायचा, एडिटिंग जमत नव्हतं. तर मग कसं तरी आपलं एडिट करून व्हिडिओ टाकायचो. पण बऱ्यापैकी यूट्यूब म्हणजे व्हिडिओ चांगले बनत नव्हते, त्यामुळं चांगले वाटत नव्हतं ते यूट्यूब व्हिडिओ. तर असाच प्रवास चालू होता. पण तो मोबाईलसारखाच बंद पडायचा, असाच मोबाईल बंद बंद पडला आणि ती ID गेली. तर मग त्यानंतर काही काळ असंच यूट्यूब चॅनल नव्हता, काय नव्हता, असंच चालू होतं. पण काही काळानंतर व्लॉग्स, जे की डेली व्लॉग्स टाकतात, आपले व्हिडिओ टाकतात, असंच रानात फिरत असताना व्हिडिओ पाहायला मिळाला. तर विचार केला की आता इतिहासावर व्हिडिओ बनवायचा तर चांगलं एडिटिंग जमलं पाहिजे. तर तो चॅनल न खोलता ब्लॉग्स बनवूया, त्याच्यामध्ये काय कसं पण व्हिडिओ टाकला तर चालतील. सुरुवातीला तर चालू केला. तेव्हा चॅनलचं नाव होतं गावाकडचा निसर्ग.
तर त्या रेडमी गोच्या मोबाईलवर कसं तरी एडिट करायचं, नाही तर मग आहे तसं व्हिडिओ टाकायचं. तर तो प्रवाससुद्धा असा चालू होता. पण त्या काळी त्यानंतर शॉर्ट्स नवीन चालू होतं आणि शॉर्ट्स चांगलंच व्हायरल होत होतं. आणि मग शॉर्ट्स बनवायला सुरुवात केली आणि शॉर्ट टाकायचो. त्यानंतर शॉर्ट एडिटिंगसुद्धा जमत नव्हतं, म्हणून आपल्या यूट्यूबवर प्लस चिन्ह असतं, तिथे क्रिएटर शॉर्ट असतं, तर तिथून डायरेक्ट व्हिडिओ बनवायचो आणि टाकायचो. असंच शॉर्टचा त्यानंतर प्रवास चालू झाला. लाँग व्हिडिओ कमी टाकायचो आणि शॉर्ट जास्त टाकायचो. तर त्यावेळी चॅनल ग्रो व्हायला शॉर्टनं चांगलीच मदत केली, कारण शॉर्ट्स व्हायरल होत होतं. तर असंच शॉर्ट टाकत टाकत तो चॅनल 2.5Kपर्यंत गेला. तर शॉर्टने चांगलाच प्रवास चालू होता, चॅनलसुद्धा चांगलाच ग्रो होत होता. त्यानंतर पण काही काळानंतर तो रेडमी गो मोबाईल लोड आला की सारखाच बंद पडायचा. असाच एक दिवस बंद पडला, तो कायमचाच बंद पडला. तर त्यावेळी तो मोबाईलसुद्धा गेला आणि ती IDसुद्धा गेली आणि तो 2.5Kचा चॅनेल गेला. मग त्यानंतर नवीन मोबाईल घेतला, जो की हा ज्यामध्ये आता आपला चॅनल चालू आहे, व्हिडिओ बनवत आहे, तो मोबाईल Vivo Y02T. तर त्याला स्टोरेजसुद्धा चांगला आहे, त्यामुळे एडिटिंगसुद्धा चांगलं जमतं आहे. तर याच्यावरती आता आपला प्रवास चालू आहे. तर तो मोबाईल घेतल्यानंतर चॅनल नव्हता आपला कुठलाच, मग नवीन चॅनल खोलला आणि त्याच्यावरती असंच गावाकडचे शेती संदर्भात व्हिडिओ बनवायला चालू केली. तर शेतीचे व्हिडिओ बनवत होते, पण त्याच्या आधी फिरायला जाईल तिथले व्हिडिओ बनवायचो, कारण यूट्यूबवर बघितलं होतं की असे फिरायला जाईल तिथले व्हिडिओ चांगले चालतात. तर त्याच्यामुळे ते व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. मग तिथले देव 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 असतील, देवळे असतील, मंदिरे असतील, याचे व्हिडिओ बनवायला लागलो. पण सारखं सारखं बाहेर फिरायला आपण जात नव्हतो, त्यामुळे सारखं सारखं ते व्हिडिओ कसं बनवायचं असा विचार मनात आला. मग कारण फिरायला नाही गेलो तर व्हिडिओ नाही बनणार आणि व्हिडिओ नाही बनणार तर चॅनल तिथंच थांबल. मग त्यानंतर विचार मनात आला की आपण जे जगतोय, जे खरे आपलं लाईफस्टाईल आहे त्याच्यावरती व्हिडिओ बनवायचा. मग त्याच्यानंतर शेती आणि शेती संदर्भात व्हिडिओ बनवायला लागलो. तर शेतीतले असेच व्हिडिओ बनवत होतो.
त्यानंतर मला प्राणी आवडतात, तर विविध प्राणी त्यांच्याविषयी माहिती याच्यावरती व्हिडिओ बनवायला लागलो. तर ते सुद्धा चांगले चालायला लागले आणि व्ह्यूज बऱ्यापैकी 1K 2K असे व्ह्यूज यायला लागले. तर तेव्हा ठरवलं की आता आपला कंटेंट हाच प्राणी आणि प्राण्यांविषयक माहिती आणि शेती याबद्दलच व्हिडिओ बनवायचा. तर त्याच्यामध्ये आपली चिंगी, मंगी आणि आपला राजा हे तुम्हाला तर माहीतच असतील, कारण जास्त करून आपले व्हिडिओ त्यांच्यावरच असतात. तर असंच त्यांचे व्हिडिओ बनवत होतो. व्हिडिओ चांगलेच व्हायरल होत होते, बऱ्यापैकी म्हणजे व्ह्यूज येत होते. तर त्यांच्याबद्दल व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, पण त्याच्यासोबतच शॉर्ट्ससुद्धा बनवत होतो, कारण जुन्या चॅनलचा अनुभव होता की शॉर्ट्स चांगलेच व्हायरल होतात. तर शॉर्ट्स बनवत होतो. शॉर्टला पण चांगलेच व्ह्यूज येत होते, 1K 2K 5K 6K, काहीतरी 6.8Kचा हायेस्ट पॉप्युलर व्हिडिओ आहे. तर असाच शॉर्टचे व्हिडिओ बनवत होतो. शॉर्ट्स चांगलेच व्हायरल होत होती आणि शॉर्ट्समुळेच तो जुना चॅनलसुद्धा 2.5Kवर गेला आणि हा सुद्धा 1Kवर आला. तर शॉर्ट्सने चॅनल ग्रो होण्यासाठी चांगलीच मदत केली. तर त्याच्याबरोबरच कंटेंट बदलण्याचा प्रयत्न केला, ज्यामध्ये सुरुवातीला गेमिंग व्हिडिओ बनवत होतो, पण ते व्हिडिओ व्ह्यूज येत नव्हते बऱ्या, म्हणजे काहीच व्ह्यूज येत नव्हते, कुठं 10 कुठं 15 असं काहीतरी व्ह्यूज येत होते. तर ते सुद्धा बंद केले. त्यानंतर विविध भाषा शिकत होतो, तर त्याच्यावरती व्हिडिओ बनवत होतो. संस्कृतवर एक व्हिडिओ बनवला, तर ते सुद्धा आपल्याला काय जमत नव्हतं, व्हिडिओ पण बनवा येत नव्हते आणि व्हिडिओसुद्धा व्हायरल होत नव्हते. त्याच्यानंतर टेक चॅनल बनवायला सुरुवात केली, तर त्यामध्ये ॲपबद्दल माहिती, मोबाईलबद्दल माहिती असे व्हिडिओ बनवत होतो. तेथेसुद्धा समजलं की हे आपला कंटेंट नाही, व्हिडिओ बनवायला जमत नाही आणि व्हिडिओ व्हायरलसुद्धा होत नाहीत. तर ते सुद्धा बंद केले. त्यानंतर बैलगाडा शर्यत, तर आत्ता बैलगाडा शर्यतची चांगलीच हवा आहे. म्हणजेच बैलगाडा ज्याला व्हायरल व्हायची तो बैलगाडा क्षेत्राकडे एकदा तरी नक्कीच वळतो. तर मी सुद्धा बैलगाडा क्षेत्राकडे वळलो आणि त्याच्यावरती व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. पण सुरुवातीला काही अड्ड्यांवर गेलो, तिथले व्हिडिओ बनवले, पण त्यानंतर सारखं सारखं जाता येत नव्हतं. मग विचार केला की यूट्यूबवरचेच व्हिडिओ घ्यायचं आणि आपल्या चॅनलवर टाकायचं. तर तो सुद्धा प्रवास चालू होता बैलगाडा क्षेत्राचा, पण त्याला व्ह्यूजसुद्धा चांगलेच येत होते, व्हिडिओ व्हायरल होत होते.
व्ह्यूज येत होते, वॉच टाईम होत होता. पण त्यानंतर किती काय झालं तरी ते आपला कंटेंट नव्हता, दुसऱ्याचा आपण चोरायचो आणि टाकायचो. तर त्यामुळे एक कॉपीराईट स्ट्राईक आली. कॉपीराईट क्लेम येत होतंच, पण कॉपीराईट क्लेममुळे एवढासा फरक पडत नाही चॅनलला. पण जर का 3 कॉपीराईट स्ट्राईक आले तर आपला चॅनल गेला समजायचं. तर असाच एक कॉपीराईट स्ट्राईक आली, मग ते सगळे व्हिडिओ डिलीट केले बैलगाडाचे आणि विचार केला की काय असेल ते स्वतःचं, दुसऱ्याचं चोरून नाही. तर त्यानंतर ते सुद्धा सोडून दिलं. त्यानंतर मग प्राणी आणि आपली शेती हाच आपला कंटेंट ओळखला आणि याच्यावरतीच व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आणि आता आपला प्रवास असा चालू आहे. शॉर्टने खरंच खूप मदत केली आणि आपला प्रवास चालूच आहे. तर आता प्राणी, शेती यांच्याबद्दल व्हिडिओ बनवतोयच आणि इथून पुढे बनवत राहीन. पण या प्रवासात एक समजलं की काय असेल ते स्वतःच जीवावर. आणि तुम्ही जर प्रामाणिक प्रयत्न करत असाल, प्रामाणिक प्रयत्न आणि संयम असेल तर एक ना एक दिवस नक्की सक्सेस होईल. आणि आज सक्सेसचा पहिला टप्पा पार पडला, 1K subscriber. तर हा प्रवास जवळजवळ 3 वर्षाचा आहे. तर या प्रवासात खरंच खूप काही शिकायला मिळालं, खूप काही शिकलो आणि शिकत शिकत प्रवास चालू झाला आणि चालू आहेच. आज जे शिकतोय, नवनवीन गोष्टी शिकतोय. तर पण हे सगळं फक्त फक्त आणि फक्त तुमच्यामुळे झाले. रसिक रसिक मायबाप, या प्रवासात तुमचे साथ आणि तुमचं प्रेम खरंच खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही दिलेले साथ आणि तुमचं प्रेम याच्यामुळेच आज हा सक्सेसचा पहिला टप्पा 1K subscriber पार झाला. तर असंच तुमचे साथ आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या आणि असेच नवनवीन शेतीसंदर्भात नवनवीन प्राण्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर भेटत राहू असंच नवनवीन व्हिडिओमध्ये नवनवीन प्राण्यांसह, नवनवीन व्हिडिओंसह. तर हा एक राहिलं या प्रवासात आत्ताच नवीन कंटेंटसुद्धा चालू केला, वर्कआउट. कारण मला पहिल्यापासून व्यायामाची आवड होती आणि व्यायाम करत होतो. तर विचार केला की हे सुद्धा एक आपली लाईफस्टाईलच आहे, हे आपण रोज जगतोय, तर याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवायचे. तर तो सुद्धा आत्ता प्रवास चालूच आहे. तर वर्कआउटवर सुद्धा व्हिडिओ बनवतोच. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणता व्हिडिओ पाहिजे असेल तर ते सुद्धा कमेंट करा. तर मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही प्रेम आणि तुमची साथ दिलीच, तर इथून पुढे हे तुमचे साथ आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. तुमचेसुद्धा मनापासून खूप खूप आभार, कारण हे फक्त झाले तुमच्यामुळेच रसिक मायबाप. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.